कराडच्या युनिक उड्डाणपुलाच्या शेवटच्या ब्याण्णव्या पिलरचे पायलिंगचे काम पूर्ण. उड्डाणपुलाचे सात भाग पूर्ण. लवकरात लवकर उड्डाणपूल पूर्ण करण्याचा डी पी जैन कंपनीचा मानस. पिलरच्या पायलिंगसाठी डी पी जैन कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं व महाराष्ट्रातील एकमेव युनिक उड्डाणपूल कराड येथे साकारत आहे. हा युनिक उड्डाणपूल तब्बल ब्याण्णव सिंगल पिलरवर साकारणार असून आज शेवटच्या ब्याण्णव्या सिंगल पिलरचे पायलिंग पूर्ण करण्यात आले. यानिमित्त सर्व डी पी जैन अदानी कंपनीचे अधिकारी, तंत्रज्ञ तसेच कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूर नाक्यावर या ब्याण्णव्या पिलरचे पायलिंग करण्यात आले. यावेळी डी पी जैन कंपनीचे vice president Pradeep Jain, project manager Satyendra Singh Verma, अदानीचे नागेश्वर राव, engineer Sanjay Patel, Shashank Tiwari, Akash Jain, Virender Singh, Nikhil Kamble, Abu Hasan, P R O officer Dastagir Aga, Sambhaji Gutugade, Jagannath Thorat, marshal field supervisor Vivek Dudhat, security Shrikant Mali, Ramchandra Sargar, Ranjit Thorat व सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. डी पी जैन कंपनीच्या माध्यमातून हा युनिक उड्डाणपूल लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस यावेळी कंपनीचे प्रेसिडेंट प्रदीप जैन व प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्र सिंह वर्मा यांनी व्यक्त केला. दरम्यान सध्या उड्डाणपुलाचे एल जी वनचे पाच व ढेबेवाडी फाट्यावरील एल जी टूचे दोन भाग पूर्ण झाले आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.